नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुळशी विवाह घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि संपूर्ण विधीसह कसा करायचा आहे, तसेच शुभ मुहूर्त किती वेळ असणार आहे हेही मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण बघा, मुळात तुळशी विवाह का करावा असे बरेच जणांना वाटू शकते. तुळशी विवाह केल्यामुळे विवाहामध्ये वैवाहिक जीवनात आपल्या अडचणी सगळ्या दूर होतात. ज्यांचा विवाह झालेला नाही त्यांचा विवाह लवकरात लवकर ठरतो. त्यासोबतच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला ज्या आहेत त्यांनी आपापल्या घरामध्ये दारामध्ये तुलसी विवाह हा केलाच पाहिजे. तुलसी विवाह आपल्या घरामध्ये करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये आनंद, नात्यामध्ये गोडवा, प्रेम, जिव्हाळा हे सगळं अगदी निर्माण होतं. तर त्यामुळे तुलसी विवाह प्रत्येकाने आपल्या घरामध्ये नक्की करावा. तुळशी विवाह कधी करायचा आणि आता तुळशी विवाह किंवा तुळशीचे लग्न हे कार्तिक एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत असते. म्हणजे यंदा 2 नोव्हेंबरपासून ते 5 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला तुळशीचे लग्न आपल्या अंगणात लावायचे आहे. आता 2 ते 3, 4 ते 5 दिवस तुम्ही तुळशीचं विवाह लग्न तुमच्या घरात साजरी करू शकता. पण कुठल्या दिवशी जेव्हा आपण तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही या 3 तारखेला करा किंवा 4, 5 या तारखेपर्यंत तुम्ही करू शकता. कारण 5 तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी तुम्हाला लग्नाचा शेवटचा दिवस असतो. तुळस तुमच्या घरातील अंगणात असेल, तुम्ही अंगणामध्ये करा. तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असेल तर तुम्ही हॉलमध्ये सुद्धा तुम्ही तुळशी विवाह करू शकता. एक रूमचं घर असेल तिथे सुद्धा तुम्ही तुळशी विवाह करू शकता. ताई, आमचं घर भाड्याचं आहे तर आम्ही करू शकतो का? तर हो, करू शकता. या ठिकाणी ब्राह्मण वगैरे बोलवायची काही गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तुळशी विवाह करता येईल. तर तो कसा करायचा ते पाहूया. तुळशी विवाह आहे तो शक्यतो गोरस मुहूर्तावर केला जातो. तर त्याच्यामुळे गोरस मुहूर्त म्हणजे संध्याकाळी प्रदोषकाळी संध्याकाळी सूर्यास्तानंतर साधारण 1 ते 1.5 तास होईल. मग तुम्ही बघा, रात्री 6, 7, 8, 9 वाजेपर्यंत तुम्ही तुळशी विवाह करू शकता. जेव्हा चातुर्मास हा संपतो, तुळशी विवाह झाला की लग्नकार्य, मुंडन, बारसे या सगळ्या शुभ कार्यांना सुरुवात होते. कारण माहिती आहे की चातुर्मासामध्ये आपण कुठलेही शुभ कार्य करत नाही. पूजा पारायणे केले जातात पण शुभ कार्य केले जात नाही. तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त कधी आहे तो देखील आपण पुढे जाणून घेणार आहोत. पण अगोदर तुळशी विवाह कसा केला जातो ते जाणून घेऊ. तुळशी विवाह शाळीग्रामशी किंवा बाळकृष्णाशी करावा. उसाला तुळशीचा मामा समजून उसाचा तांडव तुळशीभोवती घातला जातो आणि आपल्याकडील प्रथेप्रमाणे एकदा तुळशी विवाह संपन्न झाले की इतर विवाहाच्या मुहूर्तांना तिथींना सुरुवात होते. या शुभ काळामध्ये तुम्ही सांगितलेल्या तारखांना तुळशी विवाह संपन्न करू शकता. आता हे तुळशीचे कार्य कसं करायचं तर घरच्या सगळ्या मंडळींनी उपस्थित राहायचं. तुम्ही आजूबाजूला लोकांना सुद्धा तुम्ही बोलू शकता. तुमच्या घरामध्ये समजा काही कारणामुळे तुम्हाला जमत नाही तर तुम्ही तुळशी घेऊन सामुदायिक तुळशी विवाह पार पाडू शकता. तुळशीच्या कुंडीचे रूप घेऊन जायचं आहे किंवा सजवून घेऊन जावा आणि तुळशी विवाह पार पाडा. तुळशी विवाह पूजा मांडणी, विवाहाची तयारी. सगळ्यात पहिले आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती छान रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये माता लक्ष्मीचे पाऊली, श्री ओम स्वास्तिक, लक्ष्मीचे पाऊले, गोपदम असे शुभ लाभ असे शुभ चिन्हाची रांगोळी शक्यतो काढायची आहे. तुळशी मातेला छान सजवून घ्यायचं आहे. तुळशीची कुंडी देखील आपल्याला ओल्या कपड्याने पुसून स्वच्छ घ्यायची आहे. तुळशी मातेला गजरा लावायचा आहे. तुळशीला अलंकार घालायचे आहेत आणि आपल्याला आपण जसं नवरीला सजवतो तसं त्याप्रमाणे अगदी तुळशीला सजवायचं आहे, नथ घालायची आहे. जसं सगळं तुम्हाला जेवढं जास्त सजवता येईल तेवढं जास्त तुळशी मातेला सजवायचं आहे. तुळशी सजवून घेतल्यावर तुळशीभोवती ऊसाचा मांडव घालायचा आहे. दिव्याची आरास करायची आहे. तर मी अशी सगळी तयारी करून घेतलेली आहे. पाटावरती लाल किंवा भगवा रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. एका साईडला तुळस ठेवायची आहे आणि दुसऱ्या साईडला छोटासा पाट मांडायचा आहे आणि त्याच्यावरती कपडा अंथरून शालिग्राम किंवा श्रीकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. श्री गणेशाची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. बाळकृष्णाचे तोंड पश्चिमेला येईल या पद्धतीने आपल्याला तो ठेवायचा आहे आणि त्याच्यासमोर दुसऱ्या पाटावर तुळशीची कुंडी ठेवायची आणि म्हणजे तुळशीचे रोप ठेवायचं आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. पण त्या अगोदर सुरुवात करण्या अगोदर आपल्याला आचमन करायचं आहे. शरीराच्या आणि मनाच्या शुद्धतेसाठी आचमन करायचे आहे. 3 वेळा उजव्या हाताला चमच्याने पाणी घेऊन ते घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि चौथ्या वेळेस पाणी खाली तामणात सोडायचे आहे आणि ओम गोविंदाय नमः अशा प्रकारे आपले आचमन झालेले असते. अक्षता बनवणे आता म्हणजेच अक्षता आल्या, त्यामुळे सर्वात आधी आपण अक्षता बनवून घेणार आहोत. थोड्या तांदळामध्ये हळदी कुंकू मिक्स करून आपण आधी अक्षता तयार करून ठेवाव्यात. दिवा प्रज्वलित करावा आणि तर आता आपण अग्नीच्या साक्षीने आपण आता पूजेला सुरुवात करूया. सर्वात आधी थोड्या अक्षता ठेवून आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल वाहून आपल्याला पूजा करायची आहे. आणि शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. कलश स्थापना आणि त्यानंतर आपण कलश स्थापना करून घेऊया. एका प्लेटमध्ये तांदूळ कुंकू वाहून आपण कलशाची स्थापना करणार आहोत. कलश स्थापना आणि त्यानंतर आपण करून घेऊया. एका प्लेटमध्ये तांदूळ आणि कुंकू वाहून आपण कलशाची स्थापना करणार आहोत. तुम्ही चौरंगावरती अष्टदल किंवा स्वास्तिक देखील काढू शकता. कलश 80% पाण्याने भरून घ्या.
कलश 80% पाण्याने भरून घ्या. त्यावरती स्वास्तिक आणि 5 नाव काढून घ्या. कलशामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता, एक सुपारीचे नाणे, एक फूल टाकायचे आहे. त्यावर तांब्याची फुले, विड्याची पाने 5 ठेवायची आहे किंवा आंब्याची डहाळी ठेवू शकता आणि त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडीवरती येईल अशा पद्धतीने आपल्याला नारळ ठेवायचा आहे. गणपती बाप्पाची स्थापना, त्यानंतर जोड विड्याच्या पानावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे व त्यावरती आपण गणेशाला स्वच्छ स्नान घालून घेणार आहोत. गणपती बाप्पाला आपल्याला स्वच्छ पाण्याने पंचामृताचे स्नान करून घ्यायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हे स्तोत्र म्हणावे किंवा श्री गणेशाय नमः. पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालून मूर्ती स्वच्छ धुवून कोरडे करून आपल्याला विड्याच्या पानावर स्थापन करायचे आहे. बाळकृष्णाला आपल्याला अभिषेक तर अगदी तशा पद्धतीने आपण बाळकृष्णाला देखील स्नान घालून घ्यायचे आहे. कृष्णाला देखील स्वच्छ पाण्याने पंचामृताने स्नान आपल्याला घालून घ्यायचं आहे. ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः. या दिवशी तुळशीचं लग्न बाळकृष्ण किंवा शालिग्रामशी लावले जाते. बाळकृष्णाला अभिषेक करून घ्या. अभिषेक केल्यावरती आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. डाव्या बाजूला पिवळ्या वस्त्रावरती थोड्या अक्षता ठेवून स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्णाची स्थापन करायची. पूजाविधी आपण आपल्या प्रथमीय तुळशीच्या डाव्या बाजूला पिवळ्या वस्त्रावरती थोड्या अक्षता ठेवून किंवा स्वास्तिक काढून त्यावर बाळकृष्णाला स्थापना करायची आहे. पूजाविधी आपले प्रथम पूजनीय गणपती बाप्पा. सर्वात आधी आपल्याला गणेश पूजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाला चंदन, हळदी, कुंकू, अष्टगंध, अक्षता, फूल, एक फूल वाहून आपल्याला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाचे औक्षण करायचे आहे. बाप्पाला कापसाचे वस्त्र घालायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण अर्पण करायचं आहे. याच पद्धतीने आपण श्री बाळकृष्णाची देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णाला चंदन, हळदी, कुंकू, अक्षता, फूल, शक्य असेल तर पिवळे फूल अर्पण करायचे आहे. कापसाचे वस्त्र आपल्याला अर्पण करायचे आहे. औक्षण करायचं आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. बाळकृष्णाला वस्त्रमाळ, ज्याला कापसाचे वस्त्र म्हटलं जातं, तर ते सुद्धा आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि बाळकृष्णाला देखील जेवढे छान सजवता येईल तेवढे छान आपल्याला सजवायचं आहे, कारण या दिवशी त्यांचा विवाह करायचा आहे. त्यानंतर आपण कलश पूजन करून घ्यायचं आहे. कलशाला देखील चंदन, हळदी, कुंकू, अक्षता, फुलं व्हायचे असतात. औक्षण करायचा असतो. काही ठिकाणी हळदीचीही कार्यक्रम करतात, ते थोडक्यात सांगते. हळद लावून घ्यायची आहे. तर अगोदर बाळकृष्णाला पायापासून डोक्यापर्यंत अशी हळद लावून घ्यायची आहे. म्हणजे चढती हळद आपल्याला लावायची आहे. नंतर तीच उष्टी हळद तुळशी मातेला आपल्याला लावायची आहे. खालून वरपर्यंत हळद ही 5 वेळेस किंवा 11 वेळेस तुम्ही लावायची आहे.
तुळशीची पूजा, ओटी भरणं, तुळशीची देखील विधिवत पूजा करणे देखील करायची आहे. तुळशीच्या मुळामध्ये सुद्धा चमचाभर शुद्ध पाणी, पंचामृत, चमचाभर पंचामृत आणि पुन्हा एक पळी पाण्याने हळदी कुंकू अक्षता फुलं टाकून हे पाणी तुळशीला आपल्याला वाहायचं आहे आणि पुन्हा तुळशीच्या मुळामध्ये शुद्ध पाणी आपल्याला टाकायचं आहे. याप्रमाणे आपल्याला तुळशीला अभिषेक घालून फुलाने शुद्ध पाणी आपल्याला पंचामृत शिंपडले तरी पाणी टाकायचं आहे. तुळशीच्या मुळामध्ये शुद्ध पाणी टाकायचं आहे. आपण तुळशीला जे काही सौभाग्य अलंकार घातलेले आहे ते सर्व घालून घ्यायचं आहे. हिरव्या बांगड्या हे सर्व साहित्य या दिवशी आपल्याला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. काळे मणी, हिरव्या बांगड्या, आवळा, चिंच, बोरे, आरसा, फणी, टिकली सर्व साहित्य बाजारामध्ये या दिवशी मिळते, ते आपण विकत आणू शकता. तर आपण तुळशीला बांगड्या, काळ्या मण्याचे पोत घालून घ्यायचं आहे आणि बाकीचे आवळा, चिंच, बोरे जे काही बाकीचे साहित्य असेल ते आपण तुळशीच्या मुळाशी वाहून घ्यायचं आहे. तुळशीला देखील कापसाचे वस्त्र आपल्याला अर्पण करायचे आहे. तुम्ही जर गजरा घेतला असेल तर तो देखील आपल्याला घालून घ्यायचा आहे. फुलांचा हार घेतला असेल तर तो आपण तुळशी मातेला घालायचा आहे. तुळशीला नववधूप्रमाणे लाल चुनरी देखील आपल्याला अर्पण करायची आहे. तुळशीची पण विधिवत पूजा करायची आहे. तुळशीला देखील हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, फुले व्हायची आहेत, औक्षण करायचं आहे. अशा प्रकारे तुळशीची विधिवत पूजा आपले झालेली आहे. यानंतर तुळशी मातेला मंडोळा बांधून घ्यायचा आहे. श्रीकृष्णाची मूर्ती छोटी असते, त्यामुळे तुम्ही श्रीकृष्णासमोर फक्त मंडोळी ठेवू शकता. तुळशीचे लग्न. आता आपण खऱ्या अर्थाने तुळशीचे लग्न लावणार आहोत. या दिवशी तुळशीला नैवेद्य जो आहे तो नैवेद्याचा मान हा चिंच आणि आवळ्याला आहे. त्यामुळे आवर्जून एखाद दोन आवळे तरी आणि चिंच जी आहे ती एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवून याचा नैवेद्य दाखवायचा असतो. शिवाय बऱ्याच ठिकाणी लाह्यांचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे तुमच्याकडे जे नैवेद्य दाखवण्याची जी पद्धत असेल ती तुम्ही नक्की तुम्हाला दाखवू शकता. सर्वांच्या हातावर एक एक फुलं अक्षता व्हायच्या आहेत आणि मंगलाष्टक झाल्यानंतर या अक्षता आपल्याला टाकायच्या आहेत. मंगलाष्टक म्हणताना पांढरा शुभ्र रंगाचा एक कापड घ्यायचा आहे, नवीन वस्त्र नवीन, आणि यांच्यामध्ये मध्यभागी कुंकवाने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे आणि हे कापड वधू आणि वर यांच्यामध्ये पकडायचं आहे. याला अंतरपाट असे म्हणतात. आपण 3, 5 किंवा 7 मंगलाष्टके म्हणायचे आहेत, पण व्हिडिओ फार मोठा होईल त्यामुळे शॉर्ट व्हिडिओमध्ये आहेत देत आहे. तसे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा, त्या पहा. मंगलाष्टका म्हणून झाल्यानंतर तो जो अंतरपाट आहे तो आपल्याला काढून ठेवायचा आहे.
मंगलाष्टक झाल्यावर तुम्ही जो काही वाद्य वाजवण्यासाठी घेतली होती ती वाद्य आपण वाजवायची आहेत. लगेच मंगलाष्टक संपल्यावर अक्षता पडल्यावर किंवा मग फटाके फोडा. नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. फळे आणि फराळासाठी नैवेद्यासाठी तुम्ही या दिवशी एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवू शकता आणि आलेल्या व्यक्तीला प्रसाद देण्यासाठी आपण काहीतरी बनवायचं आहे. त्यामुळे नैवेद्यभोवती 3 वेळा पाणी फिरवा. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर सर्वांनी मिळून मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला सर्वांना हा प्रसाद वाटायचा आहे आणि पूजेमध्ये अत्तर लावायचा आहे. तर आपण अत्तर देखील लावून घ्यायचं आहे. तुळशी मातेला आपण लग्न झाल्यानंतर ओटी अर्पण करणार आहोत. तर या ओटीमध्ये ब्लाऊज घ्यायचा आहे. इथे हिरव्या रंगाचा खण, त्यावर नारळ, शृंगार, दागिने, हळकुंड, खारीक, खोबरं, सुपारी, बदाम आणि आपण या सवाष्ण महिलांच्या ओटीमध्ये देतो. तर हे सगळं सामान घ्या. ही ओटी तुळशीच्या मुळाशी लावून तुळशीमध्ये जागा असेल तर तिथे ठेवायची आहे, पुन्हा खाली ठेवायची आहे तरी पण चालेल. तुळशीची ओटी भरून झाल्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर भगवान विष्णूंची आरती किंवा कृष्णाची आरती म्हणायची आहे. त्याच्यानंतर तुळशीची आरती आपल्याला म्हणायची आहे. बघा, जास्तीत जास्त द्वादशीला तुळशीचा विवाह करतात. तर आपण जाणून घेऊया शुभ मुहूर्त कोणता आहे. तुलसी विवाह आणि तारीख आणि शुभ मुहूर्त. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीला द्वादशीच्या तिथीचा प्रदोष काळात तुळशी विवाह साजरा केला जातो. पंचांगानुसार यंदा कार्तिक शुक्ल द्वादशी 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:31 सुरू होते. 3 नोव्हेंबर रोजी 5:07 ती संपेल. म्हणजे द्वादशी तिथी रविवारी 2 नोव्हेंबर रोजी आहे. तर प्रदोष काळ सूर्यास्तापासून 3 तासाचा कालावधी साधारण 2 ते 3:24 मिनिटांपर्यंत प्रदोष काळ असणार आहे. या आधारे तुम्ही तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 5:03 ते रात्री 7:30 वाजेपर्यंत करू शकता. उत्तर पूजा संपूर्ण रात्रभर ती तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी याचं आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा अगदी सोपी. सकाळी आपल्याला पहिले दिवा लावायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. सगळ्या गोष्टीवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे, पूजेला नमस्कार करायचा आणि आपण क्षमा प्रार्थना मागायची आणि हे तुलसी माता, हे बाळकृष्ण भगवान, मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा तुलसी विवाह माझ्या घरामध्ये माझ्या दारामध्ये संपन्न केलेला आहे. यामध्ये नकळतपणे माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा मला असावी अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि आपल्याला तुळशीचं रोप तुम्ही जिथे ठेवता तिथे ठेवायचं आहे. देव देव सगळे आपले देवाऱ्यामध्ये ठेवायचे आहेत. सगळा फराळ वगैरे जे आहे ते आपण आपल्या प्रसाद म्हणून खायचं आहे आणि त्यानंतर ओटीचं सामान तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये वगैरे सुद्धा तुम्ही दान देऊ शकता. बाकीच्या ज्या गोष्टी तुम्ही निर्माल्यामध्ये तुम्ही पाहू शकता आणि तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. असं अगदी साधे सोपी ही उत्तर पूजा आपल्याला करायचं आहे. नारळ जो आहे तो प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. कलशातील पाणी घरामध्ये शिंपडा, तसेच झाडांना घाला. राहिलेलं फार काही नाही आहे. तर बघा, नक्की तुम्ही अशा प्रकारे तुळशी विवाह संपन्न नक्की करू शकता. तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी, दुःख, संकट जे आहे ते खूप संपून जातात. ज्या काही मंडवळ्या अडचण्या बांधल्या जातात त्यासुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा घरात तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने ही साधी सोपी पद्धतीने तुळशी विवाहाची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ.